नव्याने सुरू झालेल्या हुबळी मिरज, लोंढा मिरज आणि परळी मिरज डेमू रेल्वे मिरज स्थानकाच्या प्लॅटफॉर्म बाहेर थांबत आहे. रेल्वे प्रवाशांना सुमारे अर्धा किलोमीटर पायी पायपीट करीत मुख्य प्रवेशद्वारावर यावे लागत असल्याने संतप्त झालेल्या रेल्वे प्रवासी संघ आणि मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी मिरज स्टेशन अधीक्षकांना जाब विचारत गाड्या पूर्ववत प्लॅटफॉर्मवरच थांबवण्याची मागणी केली आहे. पश्चिम रेल्वेने नुकतेच हुबळी मिरज, लोंढा मिरज आणि परळी मिरज, बेळगाव मिरज या डेमू रेल्वे गाड्या सुरू केलेल्या आहेत. हुबळी मिरज, लोंढा मिरज आणि परळी मिरज या गाड्या प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर थांबतात. मात्र डेमू गाड्यांना दोन्ही बाजूला इंजिन असल्याने इंजिनमध्ये तेल भरण्यासाठी डेमू चालक गाड्या प्लॅटफॉर्म सोडून सुमारे अर्धा किलोमीटर पुढे सांगलीच्या दिशेने थांबा करीत असल्याने प्रवाशांना पायपीट करीत मुख्य प्रवेशद्वारावर यावे लागते. डेमू चालकाच्या या कामचुकारपणामुळे स्थानकावर येणारे रुग्ण, वयोवृद्ध आणि महिला प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. म्हणून शुक्रवारी रेल्वे प्रवासी संघाचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष नरेश सातपुते, उपाध्यक्ष वसीम सय्यद, मिरज सुधार समितीचे अध्यक्ष राकेश तामगावे, तौफिक देवगिरी, शब्बीर बेंगलोरे, अझीम बागवान, अमीर डांगे, पापा पठाण, नागेश राठोड, बरकत मुजावर, हसन शेख, मोहसिन लांडगे, उस्मान पखाली, जुबेर शेख आदी कार्यकर्त्यांनी मिरज स्टेशन अधीक्षक जे आर तांदळे यांना जाब विचारला असता डेमो इंजिनमध्ये तेल भरण्यासाठी गाड्या पुढे न्यावं लागत असल्याचे मान्य करीत गाड्या पूर्ववत प्लॅटफॉर्मवर थांबा करण्याबाबत संबंधितांना सूचना केली असल्याची माहिती स्टेशन अधीक्षक जे आर तांदळे यांनी कार्यकर्त्यांना दिली आहे.
मिरज रेल्वे जंक्शनवर जे नव्यानं सुरू करण्यात आलेल्या डेमो गाड्या हे प्लॅटफॉर्म नंबर एक नंबरमध्ये हे प्लॅटफॉर्म न थांबता पुढं सांगलीच्या दिशेने थांबत असल्यामुळं ते मिरज हुबळी असेल, हुबळी मिरज असेल किंवा परळी मिरज असेल किंवा लोंढा मिरज असेल, ह्या गाड्या आहेत ना, या प्लॅटफॉर्म नंबर एकवर थांबणं गरजेचं असताना सुद्धा ह्या गाड्या प्लॅटफॉर्म न थांबता ते काही म्हणजे मिरज रेल्वे जंक्शनच्या गेटपासून साधारणपणे एक अर्धा किलोमीटर पुढे थांबत असल्यामुळं नागरिकांची प्रवाशाची प्रचंड गैरसोय होत आहे. आणि या संदर्भात आज आम्ही रेल्वे अधीक्षक माननीय तांदळे साहेब यांची भेट घेतली रेल्वे प्रवास संघाच्या वतीनं आणि त्यांना विनंती केली की या गाड्या पुढे सांगलीच्या दिशेने जात असल्यामुळं नागरिकांची प्रचंड प्रवाशाची प्रचंड गैरसोय होत आहे आणि ह्या गाड्या स्टेशनवरच थांबणं गरजेचं आहे, जेणेकरून ह्या सर्व जे प्रवासी आहेत ते प्रवासी रेल्वे स्थानकाच्या मेन गेटमधूनच बाहेर पडतील. या संदर्भात त्यांना आम्ही सूचना केलेल्या आहेत. आमच्या या सूचनासंदर्भात माननीय तांदळे साहेबांनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि उद्यापासून ही गाडी डेमो गाडी ही जे प्रॉब्लेम आहे फक्त डेमो गाडी संदर्भातच प्रॉब्लेम आहे आणि या संदर्भातच आम्ही त्यांना विनंती केली की ही गाडी डेमो गाडी तुम्ही नंतर तेल भरा, तर त्या अगोदर ही गाडी प्रवासी उतरल्यानंतर तुम्ही तेल भरण्यासाठी पुढे जावा अशी त्यांना आम्ही विनंती केलेली आहे. त्यांनी या संदर्भात आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.